बघा, महाराष्ट्र पोलीस भरती नंतरचा क्वेश्चन आहे आपल्या भूगोलावरचा नेक्स्ट पार्ट. शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरात आहे? सात वेळा विचारलेला प्रश्न आहे. कोणत्या शहरात आहे? अमृतसर या शहरामध्ये आहे. सेकंड नंबरचा, भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता? सहा वेळा विचारलेला प्रश्न आहे. एकवीस जून हा भारतातील सर्वात मोठा दिवस होय. त्यानंतर पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? दोन हजार सोळा, सतराला दोन वेळा, एकोणीसला एक वेळा. पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर शुक्र आहे. सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? तेरा वेळा विचारलेला प्रश्न आहे. गंगटोक. सिक्कीम या राज्याची राजधानी गंगटोक ही आहे. पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? दोन हजार पंधरा, सतराला दोन वेळा, एकोणीसला एक वेळा. पोंगल हा सण कुठल्या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो? तामिळनाडू या राज्यात उत्साहाने साजरा केला जातो. महाराष्ट्राला रिकामी जागा किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे. बावीस वेळा विचारलेला प्रश्न आहे. सातशे वीस किलोमीटर. किती किलोमीटरचा? सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा हा भारताला सॉरी महाराष्ट्राला लाभलेला आहे. नेक्स्ट नंबरचा, महाराष्ट्र क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता? सत्तावीस वेळा विचारलेला प्रश्न आहे. कोणता आहे? अहमदनगर. अहमदनगर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा. महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? दोन हजार एकोणीसला विचारलेला आहे. सहा. ते सहा. त्यानंतर महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? सात वेळा विचारलेला प्रश्न आहे. पश्चिम वाहिनी नदी तापी. नेक्स्ट, महाराष्ट्रात गोदावरी नदीचे उगमस्थान कुठे आहे? अठ्ठावीस वेळा विचारलेला प्रश्न आहे. त्र्यंबकेश्वर. महाराष्ट्रात गोदावरी नदीचे उगमस्थान कुठे आहे? तर त्र्यंबकेश्वर. आता इतिहास बघू. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? सात वेळा विचारलेला प्रश्न आहे. तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? लॉर्ड वेलस्ली. लॉर्ड वेलस्लींनी चालू केली. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कुठे झाली? सहा वेळा विचारलेला आहे. कुठं झाली? मिरज या ठिकाणी झाली. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते आहे? तेरा वेळा विचारलेला आहे. कोणता आहे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक? दर्पण. कुठला आहे? दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक आहे. भारतीय असंतोषाचे जनक कोणास संबोधतात? हा वेळा विचारलेला प्रश्न आहे. लोकमान्य टिळक. भारतीय असंतोषाचे जनक कोणास संबोधतात? लोकमान्य टिळकांना. बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? दोन हजार दोन, तेरा, सतरा, एकोणीसला विचारलेला आहे. कोणी केली तर नाना जगन्नाथ शंकरशेठ.
चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे व केव्हा झाला? दोन हजार सहाला, अठराला दोन वेळा, एकोणीसला दोन वेळा. चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे व केव्हा झाला? तर एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाड या ठिकाणी झाला. बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? कोणत्या पिकाशी निगडीत होता? नीळ या पिकाशी. आणि दोन हजार सोळाला तीन वेळा, एकोणीसला दोन वेळा विचारला. चौरी चौरा या घटनाचे रिकामी जागा हे आंदोलन संपुष्टात आले. कोणते आंदोलन? असहकार आंदोलन संपुष्टात आलं चौरी चौरा या घटना. दोन हजार एकला, दोनला, सोळाला, सतराला, अठराला, एकोणीसला. चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? सात वेळा विचारलेला आहे. कुठल्या वर्षी सुरू झाली? एकोणीसशे बेचाळीस मध्ये. तारीख आहे आठ ऑगस्ट. महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ रिकामी जागा यांनी सुरू केली. दोन वेळा अठराला, एक वेळा एकोणीसला. कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक यांनी सुरू केली. आता मराठी, मराठीमधलं हे जे व्याकरण आहे त्याच्यामधला वर्णमालेमधला आधी दहा क्वेश्चन घेतले. आता वर्णमालेमधले हे दहा क्वेश्चन म्हणजे आता इथं वर्णमाला हा चॅप्टर आपलं आलेले क्वेश्चनचं स्टॉप. आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा दुसरं चॅप्टर राहणार. ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त झाल्यास काय म्हणतात? नऊ वेळा विचारलेला. ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त झाल्यास काय म्हणतात? काय म्हणतात? शब्द असे. चंद्र व जग या शब्दांमधील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? नऊ वेळा विचारलेला आहे. चंद्र व जग या शब्दातील पहिली व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? कुठल्या? तालव्य या प्रकारात मोडतात. अम व आ यांना खालीलपैकी काय म्हणतात? काय म्हणतात तर त्यांना स्वरादी असं दोन हजार सोळा आणि एकोणीसला विचारलेला प्रश्न. पारंपरिक मराठी वर्णमालेत एकूण रिकामी जागा वर्ण आहेत. किती आहेत मग? पारंपरिक वर्णमालेत मराठी वर्णमालेत अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. किती वर्ण आहे? अठ्ठेचाळीस. दोन हजार पाचला, सातला, अठराला, एकोणीसला विचारला. अक्षरांना रिकामी जागा असे म्हणतात. काय म्हणतात अक्षरांना? ध्वनिचिन्ह असं म्हणतात. पंधरा, सतरा, एकोणीसला विचारलेलं आहे. बोलणारा व ऐकणारा, समजा मी बोलणारा तुम्ही ऐकणार, यांना जोडणारा खूण म्हणजे रिकामी जागा होय. तो कुठला होय? भाषा चिन्ह. आपण भाषेद्वारेच आपल्याला कळते समोरचा बोलते काय, आपण ऐकतो काय. दोन हजार अकरा, अठरा दोन तीन वेळा विचारलेला आहे. व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे काय? भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. दोन हजारला, आठला दोन वेळा, अकरा, तेरा, चौदा, पाचला सुद्धा विचारला. लयबद्ध शब्दरचनेला रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात? पद्य असं म्हणतात. दोन हजार एकोणीसला विचारलेला. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? दोन हजार एकोणीसला विचारला. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होत नाही त्यांना काय म्हणतात? तर व्यंजने असे म्हणतात.
अक्षर म्हणजे काय अर्थ सांगा. अक्षर म्हणजे काय? नष्ट न होणारे, त्याला आपण अक्षर असं म्हणतो. अक्षर म्हणजे काय याचा अर्थ विचारतो, लक्षात ठेवूया. अक्षर म्हणजे काय, अर्थ काय? नष्ट न होणारे. दोन हजार सोळाला दोन हजार नऊला विचारलेला प्रश्न आहे. आणि बघा, भूगोल, इतिहास आणि मराठी व्याकरण चालूच आहे, तो चालूच राहणार. त्याच्यामध्ये विज्ञान आहे, त्यानंतर ग्राम प्रशासन आहे, हे सुद्धा त्याच्यामध्ये काही क्वेश्चन टाकण्यात येईल. आधी जसं चालू आहे तसं चालू आहे, दररोज काहीतरी तुम्हाला नवीन शिकायला मिळणार. तर लगेच तुम्हाला बुद्धिमत्ताचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यानंतर गणिताचा अंक.